बळीराजासाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते निफाडमधून. टटपुंजी नुकसान भरपाई तारणारी नाही तर मारणारी, शेतकरी उतरले रस्त्यावर. पुढली मोठी बातमी निघते उरळमधून. अवकाळी पावसामुळे पिकांचं झालं नुकसान, शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. पुढली मोठी बातमी निघते वरवट बकालमधून. अतिवृष्टीच्या मदतीसाठी स्वाभिमानचे आक्रोश आंदोलन, सरकारने शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहू नये. पुढली मोठी बातमी निघते बुलढाण्यामधून. 13,000 शेतकरी राहणार PM किसानपासून वंचित, बँक खात्याशी आधार संलग्न न केल्याचा बसला फटका. पुढली मोठी बातमी निघते वणीमधून. अवकाळी पाऊस झाला शेतकऱ्यांचा वैरी, मायबाप सरकारच्या टटपुंजी मदतीवर जगायचं तरी कसं? पुढली मोठी बातमी निघते यवतमाळमधून. कारवाईच्या आदेशालाही पीक विमा कंपनी जुमेना, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश पायदळी, शेकडो शेतकरी रिकाम्या हाताने परतले. पुढली मोठी बातमी निघते कृषी अधिकाऱ्याच्या खुर्चीला घातला हार, संतप्त शेतकऱ्यांची धडक. पुढली मोठी बातमी निघते चारठाणामधून. शेतकऱ्यांना सरसकट अनुदान वाटप करा, चारठाण्यासह परिसरातील शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते वसमतमधून. अबबब, वसमत तालुक्यात युरिया 500 रुपयाला बॅग, विनवणी केल्यानंतर मिळतोय खत. या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या.